आता आपण भाजी काढू. पहिल्यांदा आपण शापूची भाजी काढू. काहीतरी ही आम्ही घरी लावलेली ही भाजी आणि ह्या भाजीला अजिबात औषध हे काहीच नाही मारलेलं. तर आता आपण कोथिंबीर कापूयात. शापू कापायची झाली. ही गावरान कोथिंबीर आहे. वासायला लागलाय कापलं. तर इथे पण छोटे छोटे भोपळे लागलेले आहेत, तुम्हाला दाखवते. हो का, इथे काय इथे काय. तर इथे थोडा मोठा मोठा झालेला आहे, तर हा पण तोडूयात. हे पहा, असं कापलेला आहे आपण भोपळा. तर ह्याची भाजी, ह्याला पण काही औषध नाही टाकलेलं आपण. तर इथे पण भेंडी लागली, हे करेल. तर इथे पहा अशी झाड आहेत वांग्याची. तर चला आता आपण वांगी तोडू. पहा इथं पण असं भरताचं वांग आहे, ह्याचं पण आपण मस्त पैकी भरीत करू. शोधावं लागते वांगे. तर इथे पण आहेत ना अशी भरताची वांगीत पण ती ना मोठे झाले नाही तर मग मोठे झाल्यावर परत आपण त्याचं भरीत बनवूया. हे पहा अशी लांब लांब वांगी इथे, इथं पण आहे. परत तिथं मिरच्या आहेत. तर इथं पण लसणाला पाणी चालले आणि ना इथं पण वांग्याचे झाड आहेत. तर चला आपण वांगी तोडूयात मोठे मोठे.
ह्याला पण कुठलंही औषध मारलेलं नाही. तर आपल्याला आता एवढी वांगी सापडलेली इथं, तर चला आपण ठेवू.
आता
तर आता आपण गोसावळी तोडू. तर हे मोठे मोठे आपण ब्या ब्याला ठेवलेले तर अशी तोडायची आणि ह्याची भजी खूप छान लागतात, भाजी पण सुकी चांगली होते. तर वरती हात पोचत नाही, तर तिथे वरती तर मला वरती चढावं लागेल आता. तर वरती चढता येत नव्हतं म्हणून खालचेच तोडले एवढे, तर परत तोडू आपण वरचे. ठेवते. चला आता एवढा वानोळा निघलाय आपल्या रानातला. तर इथं पहा चिमण्या कशा बसलेल्या आहेत. तर तिथे पपई लागली. तर हे पहा असे मोठे मोठे पपई लागलेले, पण त्या पिकल्या नाहीत अजून. पिकल्यावर परत आपण तोडूयात. लसूण लावलेलं आहे, तर अजून मोठा नाही झाला लसूण. लसूण जर मोठा झाला तर इथं केळी ना, केळीला आहे ना पिल्लू झालेले आहे. तरी त्या आंब्याला मोहर लागलेला आहे. तर पहा कैऱ्या पहा कशा आल्या. हे पहा काही काही खाली पण पडलेले आहेत. तर इथे चिकूला चिकू लागल्यात, एकच लागलाय अजून आहेत तिला फुलं लागले. तर इथं कढीपत्ता आहे, आपण वांगू थोडा, एवढा बास झाला.
इथं संत्र्याचं झाड आहे पहा. तर ह्या शेंगा छोट्या आहेत म्हणून आता लगेच तोडणार नाहीत आपण, मोठे झाल्या परत तोडूया. तर इथे गवती चहा आहे आणि हे सफरचंद आहे, सॉरी सॉरी फणस आहे हे, आणि हे सफरचंद आहे आणि ते गवती चहा आहे. तर ह्याची पानं दोन तीन तोडूयात आपण चहा करायला. तर एवढं आपण गवती चहा तोडलाय, आता आपण लिंबू तोडूया. तर असे लिंबू तोडूया. खाली पड. तर तिकडचे लिंब नाही तोडणार कारण तिकडं ना मवाळ बसलंय. तर इथे मोगरा आहे, बेडच्या खिडकीच्या तिथं लावलाय. तर थोडा हळद कुंकू लावूया ह्याला. तर तिथं जांभळीला ना मोर आलाय आणि लवकरात लवकर ना जांभळी आपल्याला खायला भेटतील. चला तर इथं नारळ आहे आपला चांगला मस्तपैकी. तर ह्या मांजरीला ना बाळ झालेलं आहे, तिचं नाव चिव आहे आणि त्या तिला चार बाळ झाल्यात, दोन पोरं आहेत आणि दोन पोरी आहेत. तर हे आपलं सुपारीचं झाड आहे. मी म्हातारी झाल्या ह्याला सुपारी येते, तर त्या खायला तुम्ही बी या. आपण असं दाताने कडक घेऊन खाऊ. आळू आपण तोडणार आहे तर, तर चला तोडूयात आपण. पण तोडायसाठी चाकूच आणला नाही. तर ही अनविजिबल खुर्ची आहे, इथं आपण कसं पण बसू शकतो. इथं तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल कोणत्या तरी व्हिडिओमध्ये, माझ्या लक्षात आहे ना. तर इथे खूप बोर होती, पण माझ्या बाबांनी सगळं तोडून टाकलं नवीन फांद्या येण्यासाठी. आणि इथे पपई पण आहे गोल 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 गोल, तिथं अशी लंबुळकी आहे आणि इथं अशी गोल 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 आहे. तर ही पिकली ना नक्की खायला बोलू. तर ही पहा कवळी पानं पण आलेली इथं, हो का दाखवू शकते तुम्हाला, हो का रस पण गळतोय खूप. तर तिकडे तर तिकडे बघा कसा सनसेट झालेला आहे आणि इकडे आपली चिव आहे, तुम्हाला दिसत असेल किंवा नसेल.
तर ही आळूची पानं मम्मीने तोडलेली इथं, हे पहा. तर इथे पिकलेली पपई आपण तोडणार आहेत. पपई तोडलेली आणि असं दूध. ही लई छोटी पपई आहे, सगळी झोपली ना मग मी एकटीच खाते. तुम्ही तुम्हाला पण नाही बोलावणार खायला. तर इथं करवंदाचं झाड आहे. मागच्या वेळेस करवंद लागलेली, पण एका चोराने खाऊन टाकली सगळी करवंद. उयू मम्मी हो. तरी ते ना मावा होतो म्हणून लय घाबरले मी. तर उठवायचं का मावा? नको, चावून लय. तर चला आता पुढचं पाहूया, नाहीतर ते उठल्यावर ना आपल्याला पळायला पण यायचं. तर आता मी तुम्हाला चिवची बाळा दाखवते. तर पहा तिथे चार पिल्लं आहेत. चला चला, दहाचे दोन, दहाचे दोन, दहाचे दोन, दहाचे दोन. कोथिंबीर आहे, शापू आहे, चला चला. तर इथे आपली शापू आहे, इथे कोथिंबीर आहे, इथे भोपळा आहे, इथे लिंब येतं, गोसावळा, वांग, पत्ता आहे, अजून ही गवती चहा आणि एवढी आपली आळू. तर ह्याची आता आपण करणार आहोत वांग्याची भाजी. तर खायला या. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. कोथिंबीर दिलेली आहे, पण ही म्हणती मी एकटीच करून खाणार आहे कोथिंबीरच्या वड्या. तिला म्हणलं मला पण ते थोडीशी धर आता. मी कोथिंबीर दिलेली आहे. तू काय बनवणार आहे? स्वाती वड्या बनवणार आहे.
मी आज झणझणीत मटण बनवणार आहे.
बर, मला पण बोलव खायला.
हा हा नाही.